एकविसाव्या शतकात भारताला जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्यात कृषी व्यवस्थेची भूमिका अत्यंत महत्त्वाची असेल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. वाराणसी इथे आज पंतप्रधानांच्या हस्ते प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या 17व्या हप्त्यापोटी 20,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. कृषी क्षेत्राचं महत्त्व लक्षात घेऊन या क्षेत्राचा विकास करण्यासाठी जागतिक विचार करावा लागेल. जागतिक बाजारपेठेकडे लक्ष द्यावं लागेल. डाळी आणि तेलबिया यांच्या उत्पादनात आत्मनिर्भर बनून कृषी निर्यात वाढवावी लागेल, असं पंतप्रधान म्हणाले.
21वीं सदी के भारत को दुनिया की तीसरी बड़ी आर्थिक ताकत बनाने में पूरी कृषि व्यवस्था की बड़ी भूमिका. हमें वैश्विक रूप से सोचना होगा, ग्लोबल मार्केट को ध्यान में रखना होगा. हमें दलहन और तिलहन में आत्मनिर्भर बनना है और कृषि निर्यात में अग्रणी बनना है.
शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आमचं सरकार कटिबद्ध आहे, असंही त्यांनी सांगितलं. विशेषतः महिला शेतकऱ्यांना बळ देण्यासाठी सरकार अनेक योजना राबवत आहे. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते शेतकरी महिलांना कृषी सखी प्रमाणपत्रही देण्यात आली. पंतप्रधान झाल्यानंतर आपल्या मतदारसंघातला मोदी यांचा हा पहिलाच दौरा होता. काशीने सलग तिसऱ्यांदा आपल्याला खासदार म्हणून निवडल्याबद्दल त्यांनी मतदारांचे आभार मानले. देशवासियांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण दिवसरात्र मेहनत करू, असं वचन त्यांनी दिलं. काशीनगरी वारसा आणि आधुनिक विकास यांच्या संगमाचं जगातलं सर्वोत्तम उदाहरण आहे, असं ते म्हणाले. देशातली निवडणूक संपूर्ण लोकशाही पद्धतीने पार पडल्याबद्दल त्यांनी आज आनंद व्यक्त केला. जगातल्या फार कमी लोकशाही देशांमध्ये एकच सरकार तिसऱ्यांदा निवडून आल्याचं उदाहरण आहे, असं सांगत तिसऱ्यांदा देशाची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांनी जनतेचे आभार मानले. जनतेचा विश्वास हेच आपलं धन असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
एक नया इतिहास रचा है. दुनिया के लोकतांत्रिक देशों में ऐसा बहुत कम ही देखा गया है कि कोई चुनी हुई सरकार लगातार तीसरी बार वापसी करे. लेकिन इस बार भारत की जनता ने ये भी करके दिखाया है.
किसान सन्मान योजनेअंतर्गत आजवर 11 कोटींपेक्षा अधिक पात्र लाभार्थी शेतकरी कुटुंबांना 3,04,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक लाभ मिळाला आहे. तसंच शेतीमालाच्या प्रदर्शनालाही त्यांनी भेट दिली आणि 21 प्रगतिशील शेतकऱ्यांशी संवादही साधला. पंतप्रधान दशाश्वमेध घाटावर गंगा आरतीमध्ये सहभागी झाले आहेत.
विराजिते
त्यानंतर ते काशी विश्वनाथ मंदिरात पूजा करणार आहेत.
प्रभवादिषष्टि संवत्सराणां मध्ये पिङ्गलनामाब्द संवत्सरे श्रीसूर्ये सौम्यायणीयाम्यगूलः ग्रीष्मऋतौ मासानां मासोत्तमे मासे महामाङ्गल्यप्रदमासे शुभे ज्येष्ठमासे शुक्ले पक्षे शुक्लपक्षीया अद्य द्वादश्यायां महापर्वणपुण्यतिथौ भौमवासराणवितायां शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे शुभचन्द्रे शुभसूर्ये शेषे सुग्रहेषु यथा यथा राशि स्थान स्थितेषु सत्सु।